आधी नवी मुंबई आणि आता मुंबईमध्ये जरांगे पाटलांनी गुलाल उधळलाय. मागण्या पूर्ण झाल्यानंतर जरांगे पाटलांनी उपोषण मागे घेतलंय. दरम्यान यानंतर राज्यभरात मराठा आंदोलकांनी एक जल्लोष केल्याचं पाहायला मिळालं. बघूया. हा जल्लोष आहे आझाद मैदान आणि CSMT परिसरातील मराठा आंदोलकांचा. मराठा समाजाच्या मागण्यांसाठी Jarange Patil मागील 4 दिवसांपासून मुंबईच्या आझाद मैदानावर ठाण मांडून बसले होते. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत मैदान न सोडण्याचा इशारा त्यांनी दिला होता. मात्र आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीने दिलेला मसुदा जरांगेंनी स्वीकारला आणि आझाद मैदानावर एकच जल्लोष झाला. हैदराबाद गॅझेटियरची तत्काळ अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी होती. तर हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीसाठी प्रस्तावित शासन निर्णयास मंत्रिमंडळ उपसमिती मान्यता देत आहे. या शासन निर्णयानुसार मराठा जातीच्या व्यक्तीच्या गावातील, कुळातील, नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळालं असल्यास त्या आधारे स्थानिक चौकशी करून कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्याबाबत कार्यवाही प्रस्तावित आहे असं आश्वासन देण्यात आलंय. सातारा संस्थान गॅझेटियर, पुणे व औंध गॅझेटियरवरील नियमांच्या आधारे गॅझेटियरची अंमलबजावणी करण्याबाबतची मागणी होती. तर सातारा संस्थान, पुणे व औंध संस्थान गॅझेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत कायदेशीर बाबी तपासून जलद गतीने निर्णय घेण्यात यावा असं आश्वासन देण्यात आलंय. महाराष्ट्रातील मराठा आंदोलकांवर झालेल्या केसेस तत्काळ मागे घेण्याबाबतही मागणी करण्यात आली होती. राज्यात विविध कालावधीत करण्यात आलेल्या मराठा आंदोलनामध्ये काही आंदोलकांवर गुन्हे नोंदवण्यात आलेले आहेत. ते गुन्हे मागे घेण्याबाबत गृह विभागाने शासन निर्णय 20/9/2022 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यानुसार 31 मार्च 2025 पर्यंतचे दाखल गुन्हे मागे घेण्याबाबत निर्णय घेण्यात आलाय. त्याप्रमाणे शासनाने 852 गुन्हे मागे घेण्याबाबत निर्णय घेतलाय. उर्वरित गुन्हे सप्टेंबर 2025 अखेरपर्यंत मागे घेण्यात यावेत असं आश्वासन देण्यात आलंय. मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान गेलेल्या कुटुंबियांना लगेच तत्काळ आर्थिक मदत व शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरीचे आदेश काढण्यात यावेत अशी मागणी करण्यात आली होती. मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान गेलेल्या कुटुंबियांच्या वारसांना 15.80 कोटी इतकी मदत शासनामार्फत देण्यात आली आहे. उर्वरित कुटुंबियांना आर्थिक मदत देण्याची कार्यवाही तत्काळ करावी. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळामार्फत आतापर्यंत 36 अर्जदारांच्या नोकरी अर्जावर कार्यवाही पूर्ण झाली आहे. उर्वरित अर्जदारांना नोकरी देण्याची कार्यवाही 1 महिन्यात करण्यात यावी असं आश्वासन देण्यात आलंय.
58 लाख नोंदींचं रेकॉर्ड सर्व ग्रामपंचायत कार्यालयांवर लावण्यात यावं आणि कुणबी प्रमाणपत्र देऊन त्याची तत्काळ व्हॅलिडिटी काढण्याचा GR काढण्यात यावा. माननीय शिंदे समितीने पुरावे शोधण्यासाठी यावं अशी मागणी होती. तर निवृत्त न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे समितीने पूर्ण महाराष्ट्रातील शासकीय कार्यालयातील विविध विभागाच्या संपूर्णता कागदपत्रांची तपासणी करून आज अखेर 58,83,000 पेक्षा जास्त नोंदी शोधलेल्या आहेत. या नोंदींच्या आधारे कुणबी जातीचं प्रमाणपत्र सक्षम अधिकाऱ्यांमार्फत वितरित करण्यात येत आहे. समितीने ज्या नोंदी शोधलेल्या आहेत त्या सर्व संबंधित ग्रामपंचायतींच्या नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या 8 पैकी 6 मागण्या पूर्ण झाल्या आहेत. मात्र जरांगेंची प्रमुख मागणी अद्यापही पूर्ण झालेली नाहीये. मराठा आणि कुणबी एक असल्याचा GR काढण्यासाठी जरांगे पाटलांनी मंत्रिमंडळ उपसमितीला 2 महिन्यांचा वेळ दिलाय.
बाकीचे कुठे गेले? करायचं का फायनल? अरे तू काय पागल आहे का काय यार? अरे हे फायनल केल्यावरच GR देते ना. हे बरोबर आहे का? देऊ का मग? हा म्हणू का? हा म्हणू का? आणखीन कोणी अभ्यासक मागं पुढं आहेत का? व्यासपीठाच्या उजव्या बाजूला या. मंत्रिमंडळ एवढ्यासाठी थांबलंय, आपण अभ्यासक हा म्हणले की लगेच ते GR काढणार आहेत. देऊ का मग? देऊ का? देऊ का? गप का म्हणून बसला सांग ना. तो मनात कवा गुळणीच असते. अहो आणा काढू, आणा काढू. हो द्या काय व्हायचं. सगळ्याच्या म्हणण्यानुसार मराठा आणि कुणबी एक हे GR काढायसाठी किचकट नसून द्या, आपल्याला सगळं कळत आहे. पण डोक्यात घे जायचं आणि पुढं चला जायचं. काहीच नव्हतं 75 वर्ष. मग काय केलं मी म्हणलं बाबा महिना नाही 1.5 महिना घ्या, पण GR काढा मराठा आणि कुणबी एक ह्याचा. विखे साहेब बरोबर का? तर विखे साहेबाचं आणखीन थोडंसं त्यांचा हातलंय जड दिसतोय मला वाटतं विखे साहेबाचा. ते म्हणले 2 महिने म्हणा जरा, 2 महिने म्हणा, तर बरं 2 महिने जाऊ द्या.
सरकारकडून मागण्या पूर्ण झाल्यानंतर मराठा आंदोलकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. मराठा समाजाला न्याय मिळाल्याची भावना यावेळेला आंदोलकांनी व्यक्त केली आहे.
मनोजदादाने जीवाची बाजी लावून मराठ्यांच्या पदरामध्ये मराठवाड्याचं आरक्षण दिल्याबद्दल दिलेलं आहे आणि मनोजदादा जे काय ठरवतील त्याच्या मागे मराठा समाज आहे.
तुम्ही कुठून आलात, काय नाव तुमचं?
आम्ही जालन्यावरून आलेलो आहोत. आदरणीय जरांगे पाटलांनी जो लढा दिलाय आणि त्या लढ्याला खऱ्या अर्थानं या ठिकाणी विजय मिळालेला आहे. कारण अनेक दिवसापासून शोषित असणारा समाज आज खऱ्या अर्थानं त्याला न्याय देण्याची भूमिका जर कोणी निभावली असेल तर ते आदरणीय मनोज Jarange Patil यांनी निभावलेली आहे.
मंत्रिमंडळ उपसमितीचा मसुदा स्वीकारल्यानंतर Jarange Patil यांनी उपोषण सोडलंय. मराठा आंदोलकांनी होकार दिल्यानंतर जरांगे पाटलांनी विखे पाटलांच्या हातून ज्यूस पीत उपोषण सोडलंय.
त्यांचं म्हणणं होतं मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री हे यावत मग उपोषण सोडू. पण आपला उद्देश काय आहे? मराठा आरक्षण ते मिळालं बस झालं. एखादा येत नाही का मरो का मग इथं बसून मी? मग हे बी कळायला पाहिजे तुम्हाला. त्यांना यायचंच नाही समजा आपलं मराठ्याचं उपोषण सोडायला का मारता का मला? सोडू का आता? ओके चला, धन्यवाद. दम्मानी गावाकडे जायचं.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, जीतेंगे.
आणि उपोषण सोडल्यानंतर उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी जरांगे पाटलांचे आभार मानले.
प्रथमतः राज्य सरकारच्या वतीने माननीय Jarange Patil साहेबांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो की आपल्या या मराठा बांधवांच्या लढ्याचं नेतृत्व करताना अतिशय निस्पृह आणि निस्वार्थी पद्धतीनं त्यांनी आजचा हा दिवस आपल्या सर्वांना दाखवलेला आहे.
मंत्रिमंडळ उपसमितीनं हैदराबाद आणि सातारा गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान या गॅझेटमध्ये नेमकं काय आहे त्यावर एक नजर टाकूया. सातारा गॅझेट हा सातारा जिल्ह्याशी संबंधित सरकारी अधिसूचना, नियम, आदेश आणि माहिती प्रकाशित करणारा अधिकृत दस्तावेज आहे. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याच्या मागणीवरून वाद आहे. सातारा जिल्ह्यातील काही मराठा समाजाच्या नोंदी कुणबी म्हणून सातारा गॅझेटमध्ये असू शकतात. सातारा गॅझेटमध्ये ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या त्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. हैदराबाद गॅझेट म्हणजे काय त्यावर एक नजर टाकूया. हैदराबाद गॅझेट हा निजाम काळातील 1918 मधील दस्तऐवज आहे, ज्यामध्ये मराठवाडा, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटकातील काही भागांशी संबंधित नोंदी आहेत. 1901च्या मराठवाड्यातील जनगणनेनुसार मराठा आणि कुणबी एकच असल्याचा दावा या गॅझेटमध्ये आहे. त्यावेळी मराठवाड्यात 36% मराठा कुणबी लोकसंख्या होती. हा दस्तऐवज उत्तराखंडमधील लाल बहादूर शास्त्री प्रशासन अकादमीमध्ये उपलब्ध आहे. जरांगे पाटलांच्या मागण्या पूर्ण झाल्यानंतर ओबीसी संघटना आक्रमक झाल्या. उपसमितीचा मसुदा बघितला नाही, अभ्यास करून पुढचं पाऊल उचलणार असल्याचं बबनराव तायवाडे यांनी सांगितलंय. तर सरकारकडून ओबीसी समाजाच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम करण्यात येत असल्याचं ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी म्हटलंय.
मसुद्यामध्ये सरकार कशाची तरतूद करते आहे त्याकडे आम्ही लक्ष ठेवून आहोत. तो मसुदा जोपर्यंत बाहेर येत नाही आणि आम्ही त्याचं अवलोकन करत नाही, त्याचा अभ्यास करत नाही, त्यावरती आम्ही कुठल्याही प्रकारचं तोपर्यंत भाष्य करू शकत नाही किंवा कॉमेंट करू शकत नाही.
हे राज्य सरकारचं अपयश मानावं लागेल. कुठेतरी राज्य सरकार झुंडशाहीला बळी पडलंय आणि ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसलाय. ज्या ओबीसीने गेल्या अनेक वर्षापासून तुम्हाला प्रचंड असं बहुमत दिलं आणि खरं तर devendra fadnavis यांच्या पाठीशी ओबीसी समाज राहिला, परंतु त्या devendra fadnaviसांनी ओबीसीच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केले अतिशय गंभीर आहे. आणि ओबीसीने आता आठवणी ठेवावं, येणाऱ्या ज्या ज्या निवडणुका असतील त्यावेळेस ओबीसी तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
मागील 5 दिवसांपासून सुरू असलेल्या जरांगे पाटलांच्या उपोषणाला अखेर यश आलंय. सरकारनं जरांगे पाटलांच्या 6 मागण्या पूर्ण केल्यात आणि अखेर जरांगे पाटलांनी आपलं उपोषण मागे घेतलंय. उपोषण सोडल्यानंतर Jarange Patil भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. जरांगे पाटलांची प्रमुख मागणी कुणबी आणि मराठा एक असल्याचा GR निघालेला नाहीये. मात्र त्या GR साठी जरांगेंनी सरकारला 2 महिन्यांचा वेळ दिलाय. त्यामुळे 2 महिन्यात त्यांची ही मागणी पूर्ण होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.